नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉग स्वागत आहे आपलं. तर आज आपण आलो आहे शेतामध्ये, तर पाहू शकता सकाळी सकाळी. तर ही आहे पक्षी. तर या पक्ष्यांचं नाव काय आहे, काय आहे, तर आपण तर आपल्याला तर माहितीच आहे. यांचं नाव आपल्याला, आपण त्याला म्हणतो बगळा म्हणतो आहे आणि इतर वेगळं पण म्हटलं जात असेल त्याला, पण आपण त्याला म्हणतो की बगळा आहे. हा सफेद कलरचा असतो मित्रांनो, खूप छान असतो. आणि सकाळी असं पाणी भरायला आलो की ते येतातच आणि ते जे काही असं बारीक किडे असतील त्याच्यावरती, पिकावरती ते खाण्यासाठी येतात. ते पाणी भरल्यानंतर ते झाडावरती चढतात. तर झाडावरती चढल्यानंतर त्याला बरोबर ते पाहून खाता, म्हणजे त्यांचं पोट भरतात ते. असं पक्षी आहे मित्रांनो. तर खूप आपला पर्यायाने किती सुंदरता आहे त्याच्यामध्ये, तर पाहू शकता तुम्ही. तर किती असं एक डागसुद्धा दिसत नाही त्यांच्या अंगावर, एवढा सफेद आहे. तर हा खूप छान पद्धतीचा असं पक्षी आहे. हा खूप छान असतो की शेतकऱ्याच्या शेतामध्ये खूप असं काही किडे असतात ते त्यांना आपण हे खाण्याचं काम करता मित्रांनो. तर शेतकऱ्याला खूप मदत करता असं समजायला काही अडचण नाही. असं एक एक पक्षी आपल्या शेतामध्ये गोळा होत राहता मित्रांनो. पाऊस पाणी भरल्यानंतर शेताला, तर शेताला पाणी चालू आहे मित्रांनो, पाहू शकता पाणी भरत आहे. पण त्या पाणी भरत असताना जे काही त्यांना कीटक आहे ते बाहेर पडताना दिसत असेल, तर म्हणून ते बबरे आपल्या पर्यायाने येता आणि ते खाता. पाहू शकता तुम्ही. तर खूप असं मोठी मदत होते मित्रांनो. तर असं पद्धतीने हे पक्षी सकाळी सकाळी येऊन खूप छान पद्धतीने आपल्या पर्यायाने कसं फिरत आहे शेतामध्ये, पाहू शकता मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने असं ते फिरत असता. आपल्याला शेतकऱ्याला कोणतं कुठल्याही प्रकारचं नुकसान वगैरे करत नाही मित्रांनो. तर फक्त शेतातले जे काय असतील किडे ते फक्त वेचून खाता, ते दुसरं पिकं पण खात नाही. पिकं खाणारे खाणारे खायचं असलं तर ते खायसारखं असलं तर खाणार, नाही तर असं खात नाही ते. तर मित्रांनो, आपल्या असं पद्धतीने ते बिचारे त्यांना पण पोट असतो, म्हणून त्यांना पण इकडं तिकडं फिरावं लागतं शेतामध्ये. पण ते पक्षींचे खूप चांगलं असतो, ते आपल्या मदत करतो आणि खूप चांगल्या प्रकारचे असे पक्षी येते, मुका प्राणी येते, त्यांना पण पोट दिलेलं आहे देवाने, तर त्यांना पण पोट भरायचं ते इकडं तिकडं त्यांना फिरावं लागतं. तर खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. तर अशा आपल्या शेतामध्ये आले तर खूप आपलं मन प्रसन्न झालं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.